आज अ, कृष्णा बनकर साहेब अ, या भीमनगर भावसिंगपुरा भागाचे माजी नगरसेवक यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही इथे सगळेजण जमलेलो आहोत. या परिसरातील सर्व कुटुंब, अगदी लहान मुलं, उपासक उपासिका हे मोठ्या प्रमाणात इथे आलेले आहेत आणि हे दरवर्षी येतात. दरवर्षी मोठ्या प्रमाणात भाऊ हा वाढदिवस साजरा करतात.
आणि चौदा एप्रिल दरवर्षीची ही त्यांच्या स्वखर्चानं ते फार मोठ्या प्रमाणामध्ये साजरी करतात. हे दोन उत्सव हे या भागातले महत्त्वाचे उत्सव आहेत आणि ते कृष्णाभाऊ बनकर हे कोणतेही वर्गणी न घेता, कोणाकडूनही कोणतीही पावती न घेता स्वतःच्या खर्चानं करत असतात. त्यामुळे इथला जो जनसमुदाय आहे तो भाऊच्या सदैव पाठीशी आहे आणि इथले जे कामं आहेत, जे नगरसेवकाच्या हद्दीतले, महापालिकेच्या हद्दीतले किंवा आणखी काही जे कामं आहेत शासनाच्या स्तरावरचे, ते पण भाऊ सगळ्यांचे करतात. त्यामुळे भाऊंकडे सगळ्यांचाच ओढा असतो आणि भाऊचं उत्तरोत्तर प्रगती व्हावी आणि त्यांच्या पाठीशी आपण उभं राहावं या उद्देशाने आम्ही इथे जमलेलो आहोत. आणि हा उद्देश अनेक मार्गांनी प्रत्येक कुटुंबाच्या माध्यमातून सफल होत असतो. शेवटी लोकशाहीमध्ये आपण सर्व एकत्र असणं गरजेचं आहे आणि लोकशाहीमध्ये जोपर्यंत आपण एकत्र राहणार नाही तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. आणि म्हणून भाऊच्या रूपाने या भागामध्ये एक चांगला बुद्धिवान नेता, एक चांगला माहितीगार नेता, शासन स्तरावर आणि महापालिकेच्या स्तरावर काय चालतंय आणि तिथून आपले लोकांचे कामं कसे करून घ्यायचे याची जाण कृष्णाभाऊ बनकर यांना फार चांगली आहे आणि त्या पद्धतीने ते काम करत असतात. म्हणून आम्ही आज आज म्हणजे नेहमीच एक जानेवारीला त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं इथे सर्व लहान थोर अगदी कुटुंबासहित आम्ही जमतो. ते सर्वांना भोजन देतात, आम्ही सर्व जेवण करतो आणि गुणागोविंदाने आम्ही हा संपूर्ण दिवस इथं साजरा करतो. संध्याकाळी भीमगीत रजनी होते, भीमगीतांचा गौरव होतो, बाबासाहेबांचा गौरव होतो आणि त्या कार्यक्रमाला सुद्धा या परिसरातील नागरिक फार मोठ्या संख्येनं उपस्थित राहतात आणि आनंद घेत असतात. परत एकदा भाऊंना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांची या निमित्तानं त्यांचं उर्वरित आयुष्य चांगलं जावं, आरोग्यदायी जावं आणि त्यांच्या हातून लोकांचे कामं होत राहावं अशी सदिच्छा व्यक्त करतो.
नाही नाही
धन्यवाद.
आज खरं म्हणलं तर आमच्या समाजाचा शूर शूर ज्या पाचशे महार बौद्ध समाजाने आपल्या जीवाचं रान करून या पेशवाई हाकलली, अशा या पवित्र दिनी आमचे मित्र आणि आंबेडकरी चळवळीतले खंदे नेते, माजी नगरसेवक तथा महानगरपालिकेचे कामगाराचे नेते कृष्णाभाऊ बनकर यांचा वाढदिवस असल्याने आज खरं म्हणलं तर त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या भीमनगर भावसिंगपुरा भागामध्ये अनेक विकासाचे कामं त्यांच्या काळामध्ये झाले. अनेक आंबेडकरी समाजाच्या आणि विविध समाजाच्या माणसाला कसा न्याय देता येईल यासाठी कृष्णा भाऊनं तन मन धनानं त्यांना मदत केली. एक पैशाची अपेक्षा न करता त्यांच्या सुखा दुःखासाठी कृष्णा भाऊ चोवीस तास उपलब्ध असतात. आणि मग अशा आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्याला आपला समाज निवडून देत असतो आणि त्यांच्या हातून या समाजाचं जे काही काम असेल, कल्याणकारी योजना असती आणि औरंगाबाद शहरामध्ये ज्या ज्या वेळेस आंबेडकरी समाजाचं आंदोलन असेल त्यावेळेस आमच्या खांद्याला खांदा लावून कृष्णा भाऊ बनकर हे शंभर टक्के उपस्थित असतात. नुसते उपस्थितच नसतात तर या भीमनगर भावसिंगपुरा भागातून हजारोच्या संख्येने आंबेडकरी समाज रोडवर आणत आहे. आणि म्हणून अशा आमच्या मित्राला आमच्या कामगार संघटनेच्या वतीने, आमच्या ठेकेदार संघटनेच्या वतीने, आमचे या ठिकाणी उपस्थित असलेले सुरेश अलकुंटे, राजू बोरशीर, शिवाजी पात्रूल हे कृष्णभाऊच्या वाढदिवसाच्या निमित्ताने उपस्थित आहे. सर्व गुत्तेदाराच्या वतीने, आंबेडकरी कृती समितीच्या वतीने, आंबेडकरी फोर्सच्या वतीने, बहुजन ऐक्य कृती समितीच्या वतीने कृष्णा भाऊला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो अशी भगवान गौतम बुद्धाचरणी आमच्या सर्वांच्या वतीने शुभकामना. जास्त न बोलता मी या ठिकाणी माझं मनोगत समाप्त करतो. माझं नाव बंडू कांबळे, बहुजन ऐक्य कृती समितीचा अध्यक्ष आणि महानगरपालिका गुत्तेदार संघटनेचाही अध्यक्ष आणि महापालिका कर्मचारी संघटनेचाही प्रमुख आहे. कृपया ठीक आहे, जय भीम.